हॅलो, नमस्कार, Mi amruta आणि तुमचं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये एक पार्सल आपण ओपन करणार आहे. एक कुरिअर आलेलं आहे मला, मी मागवलेलं आहे आणि माझ्या आवडीची वस्तू मी मागवलेली आहे. तिची क्वालिटी काय आहे, त्याची किंमत कशी आहे आणि कशा प्रकारे ती मला वस्तू रिसीव्ह झालेली आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हाला माहीत आहे की माझे जे व्हिडिओ असतात, माझं जे चॅनल आहे ते देवपूजेच्या संदर्भात देवांच्या विषयी माहितीच आहे आणि निरनिराळ्या प्रकारच्या आपण पूजा वर्षभरात करतो. आपल्या हिंदू सणांमध्ये अगदी वर्षभर 12 महिने कुठल्या ना कुठल्या पूजा, पारायणं, सेवा, सण, उत्सव हे चालू असतात आणि त्यासाठी आपल्याला गरज पडते दिव्याची. त्यामुळं मी एक दिवा इथं मागवलेला आहे. पण हा दिवा तुम्ही पाहिलात तर तुम्हाला कळेल की हा इतका सुंदर दिवा मला रिसीव्ह झालेला आहे. पितळी दिवा आहे. पूर्वीची लोकं सणावाराला ज्यांना सोनं घ्यायला जमत नाही ते लोकं पितळ घ्यायचे, कारण पितळ हे समृद्धीचं प्रतीक आहे. आणि हा पितळी दिवा खरंच एकदम प्युअर पितळ मला मिळालेला आहे. यामध्ये पंचधातू वगैरे काही नाही आहे, प्युअर पितळ ब्रासचं हे मला पितळी दिवा मी घेतलेला आहे. आणि खूप सुंदर अष्टलक्ष्मी दिवा आपण मुंबई दादर येथून मागवलेला आहे. बाप्पा मोरया हे स्टोअर तुम्ही ऐकलं असेल, त्यांचे ज्या वस्तू असतात त्याची क्वालिटी एक नंबर असते आणि क्वालिटीमध्ये काहीच कॉम्प्रोमाइज नाही, डोळे झाकून तुम्ही विश्वास ठेवू शकता. त्यांच्या स्टोअरमधून बाप्पा मोरया इथून मी पहिल्यांदाच ही एक वस्तू मागवलेली आहे. त्यामुळे मला शंका होती कशी निघेल, पण तुम्ही पॅकेजिंगच बघू शकता, इतकं सुंदर पॅकेजिंग केलेलं आहे. म्हणजे माझ्यापर्यंत हे कुरिअर पोहोचेपर्यंत अगदी व्यवस्थित आलेलं आहे आणि त्यांनी एक छोटंसं गिफ्टसुद्धा त्यासोबत मला पाठवलेलं आहे. अष्टलक्ष्मी दिवा, ह्या दिव्याचा उपयोग तुम्ही रोजच्या देवपूजेच्या वेळी करू शकता किंवा घरामध्ये एखादी पूजा असेल, एखादं पारायण असेल तर तुम्ही हा दिवा लावू शकता. इतका सुंदर आणि जड, जवळपास 1 किलोच्या वर ह्याचं वजन आहे आणि भरपूर असा मोठा दिवा आहे. मोठ्या साईजमधला हा मी अष्टलक्ष्मी दिवा हा मागवलेला आहे. साधारण त्याची किंमत मी तुम्हाला सांगते, ॲड्रेस हा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल, याची संपूर्ण डिटेल्स मी देईन. पण तुम्ही ह्याची क्वालिटी बघा, अगदी सोन्यासारखा चमकत आहे. अजून मी ह्याला घासलेला सुद्धा नाही आहे. खूप सुंदर अष्टलक्ष्मी या दिव्याची क्वालिटी तुम्ही बघू शकता, नक्षीकाम बघू शकता. इतकं सुंदर आणि जड दिवा आहे. साधारण हा दिवा 1 किलोच्या जवळपास ह्याचं वजन आहे आणि ह्याच्यावर अष्टलक्ष्मी दिलेले आहेत. त्यामध्ये खाली तुम्ही देवी महालक्ष्मी आणि साईडला 2 गजलक्ष्मीसुद्धा आहेत आणि देवीची रूपं आहेत. आणि बघू शकता दिवा किती सुंदर आहे आणि ह्याचं काम बघू शकता, भरपूर जड आहे. ह्याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल ह्याची रुंदी किती आहे नक्षीची.
आणि अशा प्रकारे भरीव दिवा हा मला फक्त आणि फक्त 1650मध्ये रिसीव झालेला आहे. एक्स्ट्रा कुरिअर चार्जेस वगैरे काही नाही आहे. पाठीमागंसुद्धा गजलक्ष्मी देवीचं चित्र रेखाटलेलं आहे आणि हा दिवा प्युअर पितळेचा आहे. मी यूट्यूबवर बघूनच हा दिवा मागवला होता आणि ह्यांच्या क्वालिटीविषयी मला जाणून घ्यायचं होतं की नक्की क्वालिटी कशी, पण खरंच क्वालिटी खूप सुंदर मिळालेली आहे. बघू शकता. आणि हा दिवा मी वापरलेला आहे. गुढीपाडव्याला ह्याचं मी उद्घाटन केलं होतं. गुढीपाडव्याला ह्याची मी सुरुवात केली होती वापरायला. गुढीपाडव्याच्या दिवशी माझ्या देवपूजेला मी हा दिवा लावलेला होता. खूप सुंदर असा मला हा दिवा रिसीव्ह झालेला आहे. जर का तुम्हाला खरंच हा दिवा हवा असेल, मी तर त्यांचं सगळी माहिती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तुमच्या ह्या दिवा लावल्यामुळं इतकी पूजा तुमची उठावदार सुंदर दिसेल. आणि असं दिव्यांचं कलेक्शन आपल्याकडं असलं तर खूप आपल्याला छान छान पद्धतीने वेगवेगळ्या पूजा मांडता येतात. आपल्याला आपल्या घरामध्ये समई असतात, वेगळा दिवा असतो किंवा आपण जे काही निरंजन वगैरे लावतो त्यामध्ये व्हरायटी असेल तर प्रत्येक पूजेमध्ये विशेष असा आपल्याला फरक दिसतो. वेगवेगळी पूजा आपल्याला प्रत्येक वेळी मांडता येते, तोच तोपणा येत नाही पूजेमध्ये. आणि असं जर का दिवा तुम्ही घेतला तर तो कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये राहणार आहे. पितळेचा हा अखंड दिवा आहे, बघू शकता तुम्ही. फक्त 1650 रुपयेमध्ये मला हा दिवा रिसीव झालेला आहे आणि किंमत या मानानं काहीच नाही आहे. म्हणजे मी हा दिवा दुसऱ्या साईडला बघितला होता, म्हणजे दुसरे ऑनलाईन जे देणार होते त्यांच्याकडे साधारण 2000 किंवा 1850 अशी किंमत होती. पण फक्त न फक्त 1650मध्ये मला हा दिवा, अष्टलक्ष्मी दिवा हा मिळालेला आहे. तर तुम्हाला जर का घ्यायचा असेल तर नक्की घ्या, कारण क्वालिटी खूप बेस्ट आहे आणि पिढ्यानपिढ्या आपल्या घरामध्ये हा दिवा राहणार आहे. आणि आपण कसं ह्या देवांच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण एकत्र घेत नाही, थोडं थोडं करून जमवतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.